नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. माझ्या प्रिय पुत्रांनो, आज मी काही महत्त्वाच्या कथनास्तव तुम्हाला पाचारण केलंय, मानसी एक हेतू धरून. तुम्ही हे जाणताच की गेली कित्येक संवत्सरं भरतखंडात कुरुकुलाचं वर्चस्व होतं. नंतर कुलातल्या कलहामुळे संपूर्ण भरतखंड एका भीषण युद्धाच्या ज्वाळांमध्ये दग्ध झाला. तनामनानं त्याचे परिणाम अनेक पिढ्यांना सहन करावे लागणार आहेत. केवळ कलहाचाच नव्हे तर कुरुकुलात घडणाऱ्या असंख्य घटनांचा मी एकमेव साक्षीदार आहे. कुलात घडून गेलेल्या घटना संपूर्ण मानवजातीचं भविष्यकाळात दिग्दर्शन करू शकतील इतक्या वैविध आणि वैचित्र्यपूर्ण आहे. या घटना घडून अधिक कालावधी लोटला नाही. काही संवत्सरापूर्वी मी दक्षिणेत तपस्येस्तव गेलो होतो. तुमच्यापैकी काही होतात. त्या स्थानी केलेली महासरस्वतीची आराधना याच कार्याच्या दिशेनं जाणारी होती. कदाचित त्यावेळची ती तपस्या याच उद्देशाच्या पूर्तीसाठी असू शकते. तात्पर्य काय तर मी अनेक घटनांचा साक्षी असल्याने त्या सर्व ग्रथित करून ठेवाव्या हा माझा उद्देश आहे. आणखी एक गोष्ट, द्रोणपुत्र अश्वत्थामा आजपासून आपल्या समवेत असेल. अनेक घटनांचा तोही साक्षी आहे. त्याचं आपल्याला पुरेपूर सहाय्य प्राप्त होणार आहे. मी आपल्याला नित्याच्या पद्धतीनुसार ही कथा कथन करेन. तुम्ही ती लिखित स्वरूपात आणायची. ज्याची कथा सत्याच्या कसोटीवर सर्वात निकट सिद्ध होईल ती प्रचारात येईल. तुमची सिद्धता आहे ना? होय तात, आम्ही अवश्य कार्य करू. सामान्यपणे किती अवधी हवा असेल आपल्याला? कोणीतरी पृच्छा केली. निश्चित नाही, पण 2 संवत्सराचं कार्य आहे, न्यूनाधिक. उत्तम कार्य. कधी आरंभ करायचा? आज, आत्ता, ह्या क्षणी. उचित निर्णय. शुभस्य शीघ्रम. तत्पूर्वी मी तुम्हाला कथन करू इच्छितो, हे कार्य सहज सुलभ नाही. व्यास गंभीरपणे म्हणाले. आपल्या शिष्यांना नीट समजावून सांगू लागले. आज मी कथन करत असलेल्या ग्रंथाचं लेखन करायला मानवी बुद्धी पुरेशी नाही. त्यासाठी मानवी ऋतंभरा प्रज्ञेच्याही पलीकडची क्षमता आवश्यक आहे. ती आम्ही कशी प्राप्त करायची तेच मी आता कथन करणार आहे. भगवान शिवांनी उत्पन्न केलेलं गणेश तत्व आता तुम्हाला जागृत आणि कार्यान्वित करायचं आहे. ते तुमच्यातच स्थित आहे, सुप्तावस्थेत आहे. ते जागृत झालं की मानवी बुद्धीची सर्वाधिक प्रगल्भ अवस्था तुम्ही प्राप्त करू शकता. तीच गणेश विद्या आहे. तुमच्या मूलाधारी जे गणेश तत्व स्थित आहे तेच मूळ स्वरूप आहे. ओंकारासारखं त्याचं रूप आहे. ते तत्व म्हणजे तेच स्वरूप सर्वत्र भरून आहे. ते म्हणजे तुम्ही आहात. ही जाणीव स्वतःत जागृत करा. मी आणि तुम्ही भिन्न नाही. मी म्हणतो त्या त्या शब्दांचा माझ्या मागोमाग पुनरुच्चार करा. व्यास कथन करू लागले. सर्व शिष्य उच्चार करू लागले. मीही नकळत त्या स्वरात समाविष्ट झाले. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि अवत्वं मां, त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों गणदिं पूर्व उच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वरः परतरः अर्धेन्दुलसितम् आरो पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वरः शान्तरूपं बिन्दुरुत्तररूपं नादः सन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. स्पष्ट शुद्ध उच्चारातली संथा समाप्त झाली. तरीही कितीतरी वेळ गुहेत ॐ गं गणपतये नमः ॐ चा नाद निनादत होता. त्या नादात भारावले होते. स्वतःच तो नाद होऊन गेले होते. त्या एका नादाशिवाय गुहेत कशाचंच अस्तित्व नव्हतं. कितीतरी वेळ हळूहळू तो नाद विसावला. शब्द थांबले. ध्वनी घुटमळत राहिला. काही काळानं ध्वनीही विरला. केवळ होत्या त्या लहरी, काही स्पंदनं शेष होती. त्यांनी सर्वांची मनं व्यापली. त्या स्पंदनाची शक्ती तिथं असलेल्यांच्या रोमारोमात भिरली आणि त्या व्यक्तीच तिथे स्पंदनं झाल्या आणि स्पंदनांचीच त्यांचं रूप धारण केलेलं असावं बहुतेक. त्यांच्या रंध्रारंध्रात गाणपत्य तत्व समाविष्ट झालं. एक अनाकलनीय अशी शक्ती निर्माण झाली. असं वाटत होतं. कशाची होती ती शक्ती? आकलनाची, बुद्धीची, वाणीची, सर्जनाची की स्वजाणीवेची? मी तर खूपच अनभिज्ञ होते, अज्ञानी, अपरिपक्व. खूप काही मिळालं होतं त्या क्षणी, शब्दातीत असलेलं, व्यक्त करता न येणारं. आता तुम्हा सर्वांमध्ये गणेशतत्व साकारलंय. महर्षींचे शब्द कानी पडत होते. तुम्ही आता गणेशरूप झाला आहात. इतके की पांडव विजयाच्या या संहितेचं लेखन तुमच्यापैकी कोणी नव्हे तर प्रत्यक्ष गणेशानंच केलेलं असेल. तुम्ही केवळ लेखणी आहात, गणेशानं धारण केलेली. गणेश चैतन्यानं जीवित असलेला पार्थिव पदार्थ असावा तशी. तेव्हा आता आपापल्या कार्याला आरंभ करा. आरंभी महासरस्वतीचे आशीर्वाद घेऊन आरंभ करा. माझ्या समवेत आरंभ करा. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं चैव ततो जयमुदीरयेत्.
नारायणाला, नरश्रेष्ठ नराला आणि देवी सरस्वतीला नमन करून या जयनामक इतिहास लेखनाला आपण आरंभ करतो आहोत. व्यासांनी कथनाला आरंभ केला. मधुर वाणीने ओघवत्या भाषेत प्रवाहित होत होती त्यांची रसना. अर्धोन्मिलित नेत्र, शांत मुखमुद्रा, प्रसन्न चित्त व्यास कथन करीत होते. प्रसंगामागून प्रसंग चालले होते, घटनांमागून घटना पळत होत्या, पात्रामागे पात्र वावरत होती, शब्दांमागे शब्द चालले होते, त्यात भाव गुंफले जात होते, चर्चा झडत होत्या, त्यात तत्त्वज्ञान उलगडत होतं. काही लेखन अतिशय सुलभ, प्रासादिक, सरलार्थ कथन होत होतं. काही श्लेष, काही रूपकात्मक, काही प्रतिकात्मक, तर काही अत्यंत गूढ कूट. सहजी कोणाला अर्थ व्यक्त होऊ शकत नव्हता. प्रत्येक विधानाचा लेखनात व्यक्त झालेल्या एकूण एक शब्दाचा अर्थ समजल्याशिवाय पुढे लिहायचं नाही, मग तो कितीही गूढ असला तरीही, असा व्यासांचा दंडक होता. लेखनिकांचे बोरू क्षणभरही विसावत नव्हते. व्यासांचे शिष्य महत्त्वाच्या गोष्टी लिहून घेत होते आणि माझ्या नेत्रांमधून घळाघळा जलधारा ओघळत होत्या. छातीवरचा पदर भिजून चिंब झाला होता. मला कशाचंच भान नव्हतं. एका महान ग्रंथाच्या प्रथम सर्जनाच्या क्षणाच्या या वेळी मी याची देही याची डोळा साक्षी होते. कल्पनेत का होईना मी तिथं होते. एक अद्भुत घटना अनुभवत होते. त्याची तृप्ती माझ्या तनमनावर पसरत होती. आता हा दिनक्रम झाला होता. प्रातःकाली ब्राह्ममुहूर्तावर जागृती यावी, लुकलुकणाऱ्या तारकांच्या आणि ज्यावेळी चंद्राच्या साक्षीनं नदीच्या तीरावर जावं, तिच्या उबदार जलात स्वतःला प्रसन्न वाटेस्तवर मनसोक्त डुंबावं. तदनंतर ध्यानधारणादी साधना करावी. सूर्योदयानंतर गोरस प्राशन करावं, आपापल्या स्थानी जाऊन बसावं. काही वेळाने व्यासांनी यावं, ते कथन करतील ते आपण श्रवण करावं. काही समस्या असल्यास समाधान प्राप्त करावं. माध्यान्ही आश्रमातलं कंदमुळं फलं याचा आस्वाद घेत भोजन करावं. काही काळ विश्राम, पुन्हा व्यासांचं कथन, पुनश्च सायं वंदना आणि रात्रौ विश्राम. काही दिवस अथवा एक दोन मास नव्हे, 3 संवत्सर हा आश्रमवास अनुभवला. मी आमूलाग्र परिवर्तित होऊन गेले. सात्विकता तनामनात ठासून भरली आणि मन अत्यंत तरल झालं. स्वतःच्या जन्मकथेपासून आरंभ केलेली व्यासांची कथा वळणं घेत, जागोजागी विश्राम घेत अखेरीस पांडवांच्या स्वर्गारोहणापर्यंत येऊन पोचली. सत्य आणि स्पष्ट, त्यात ना स्वतःचं भाष्य ना कोणावर टीका, जसं घडलं तसंच. त्यालाच तर इतिहास म्हणायचं ना.
ना कथन करणारे थकले ना श्रवण लेखन करणारे. आज प्रातःकाली व्यासांनी म्हटलं, आता माझी कथा समाप्त झाली आहे. अधिकाधिक सत्य आणि वास्तव मी यात व्यक्त केलं आहे. त्याचं विस्मरण होऊ नये ही कामना. तुम्ही ही कथा आता जशी नोंद घेतली आहे तशी ग्रथित करा. ज्याची यथार्थ असेल ती मान्य होऊन अंतिम ठरेल, तिचाच पुढे प्रसार होईल. तुमच्या अंतःकरणावर ही कथा अंकित होवो. मला अंतिमतः जे म्हणायचं आहे ते कायम ध्यानी ठेवा. मातृपितृसहस्राणि पुत्रदाराशतानि च संसारेष्वनुभूतानि यान्ति यास्यन्ति चापरे. हर्षस्थानसहस्राणि भयस्थानशतानि च दिवसे दिवसे मूढमाविशन्ति न पंडितम्. ऊर्ध्वबाहुर्विरामेष्य न च कच्चित् शृणोति मे. धर्मादर्थश्च कामश्च न स किमर्थं न सेव्यते. न जातु कामान्न भयान्न लोभात् धर्मं त्यजेज्जीवितस्यापि हेतोः. नित्यो धर्मः सुखदुःखे त्वनित्ये जीवो नित्यो हेतुरस्य त्वनित्यः. आपलं कथन समाप्त करून व्यास काही क्षण थांबले. मग शुकाचार्यांकडे वळून म्हणाले, वत्सा, मनात जेवढं संचित होतं ते रितं झालंय. ही कथा सर्वदूर नेण्याचं कार्य आता तुम्हा सर्वांचं आहे, पुराणिकांचं आहे. मानव या विश्वात सहस्त्रावधी माता पिता तसेच शेकडो स्त्री पुरुष यांच्या संयोग वियोगाचा अनुभव घेऊन जगत असतो. आजवर घेत आला आहे, घेतो आहे आणि पुढेही घेतच राहील. अज्ञानी मानव सहस्त्रावधी आनंदाने शेकड्यांनी भयांच्या प्रसंगातून जात असतो. ज्ञानी व्यक्तीच्या मनावर त्याचे ओरखडेही पडत नाहीत. मी सातत्यानं दोन्ही बाहू उभारून कंठशोष करून सांगत होतो की धर्मामुळे मोक्ष तर सिद्ध होतोच, अर्थकामही साधता येतात. तेव्हा धर्माचरण करा. का तुम्ही सर्व धर्माचं सेवन करीत नाहीत? कामना, भय, लोभ आणि अथवा प्राण वाचवण्यासाठी सुद्धा धर्माचा त्याग करू नये. धर्म नित्य आहे, सुखदुःख अनित्य आहे. जसा जीवात्मा नित्य आहे आणि त्याच्या बंधनाचा हेतू मात्र अनित्य आहे. हाच माझ्या या कथेच्या निमित्तानं तुम्हाला दिलेला संदेश समजा, हा प्रेषित करा. व्यासांनी शब्दांना विराम दिला. सतत 3 संवत्सरं चाललेला हा वाघयज्ञ समाप्त झाला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.